शरद पवारांच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झालाय. वेल्ह्यातील सभा उरकून पुण्यातील सभेला निघत असताना हेलिकॉप्टर उड्डाण करू शकलं नाही. त्यामुळे शरद पवार अखेर त्यांच्या गाडीतून पुण्याच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती मिळतेय. तेव्हा शरद पवार सध्या प्रचार सभा घेत आहेत, मॅरेथॉन प्रचार सभा होत आहेत, मात्र एका सभेवरून दुसऱ्या सभेसाठी जात असताना त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झालाय. दिनेश खरमरे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. दिनेश, नेमका बिघाड काय झाला आणि आता जर शरद पवार हे गाडीने निघालेले आहेत ते पुढच्या सभास्थळी कधीपर्यंत पोहोचतील?
नक्कीच रेश्मा, आज सकाळपासून शरद पवारांचे दौरे बारामती लोकसभा मतदारसंघात आहे. सुरुवातीला सकाळी ते बारा बारामतीतून हेलिकॉप्टर उडालं, ते जुन्नरला उतरलं. जुन्नरचे अमोल कोल्हेंची सभा करून ते थेट राजगड म्हणजे वेल्हा तालुक्यामध्ये ते दुपारी तीन वाजता पोहोचलं. चार वाजता ती सभा संपूर्ण ते वारजेच्या दिशेने निघाले होते.
हम्म, हम्म.
साधारण पाचच्या आसपासमध्ये ती सभा उरकली आणि ते वारजेला निघण्यासाठी निघाले होते. मात्र हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला. वैमानिकांनी सांगितले की इलेक्ट्रॉनिक फ्युअर हा बिघाड झालेला आहे.
बरं.
ओव्हर हीट असल्यामुळं हेलिकॉप्टर चालू होत नाही असं त्यांचं सांगणं आहे आणि ते दोन दिवस तरी ते रिपेअर करायला लागतील.
हम्म, हम्म.
परिणामी आता पवार साहेबांचे जे पुढचे दौरे आहेत ते आता सगळे बाय रोड होणार आहेत आणि ते आता वारजेच्या दिशेने ते निघालेले आहेत बाय कारने.
बरं. निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी यांनी आपल्याला ही सगळी माहिती दिली आहे.